तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणीत क्रांतिवीर संगोळी रायण्णा सर्कल विकासासाठी तीन कोटी पंचवीस लाखाचा निधी, बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे यांची माहिती. लवकरच पंधरा फुटी क्रांतिवीर संगोळी रायण्णा पुतळा अनावर होणार. निपाणी कोटलगी मार्गावर निपाणी कोर्टाजवळ असलेल्या क्रांतिवीर संगोळी रायण्णा सर्कलचा विकास करण्यासाठी राज्याचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री तथा जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांनी सार्वजनिक विभाग बांधकाम खात्यातून तीन कोटी पंचवीस लाख रुपये मंजूर केले असल्याची माहिती चिकोडी जिल्हा काँग्रेस अध्यक्ष, बुडा अध्यक्ष व धनगर समाजाचे ज्येष्ठ नेते लक्ष्मणराव चिंगळे यांनी दिली. तसेच शहराला ऐतिहासिक महत्त्व करून देणारा बेळगाव जिल्ह्यातील सर्वात मोठा क्रांतिवीर संगोळी रायण्णांचा पंधरा फुटी पुतळा लवकरच अनावरण करण्यात येणार असल्याचं सांगितलं. निपाणी शासकीय विश्रामधामात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले, कोल्हापूर जिल्ह्यातून निपाणीत प्रवेश करताना पहिलाच असणारा सर्कलचे क्रांतिवीर संगोळी रायण्णा नामकरण झाले आहे. या ठिकाणी भव्य पुतळा निर्माण करण्याची आमच्या धनगर समाजाची अनेक वर्षाची मागणी होती. या प्रकरणी जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांच्याकडे पाठपुरावा केल्याने बावीस सप्टेंबर रोजी झालेल्या बैठकीत या प्रकरणी मान्यता देऊन या सर्कलच्या विकासासाठी तीन कोटी पंचवीस लाखाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. यामधून या ठिकाणी पूर्ण रस्ता विकसित करून चांगल्या प्रकारचे सर्कल निर्माण करण्यात येणार आहे. तसेच चबुतराही निर्माण करण्यात येत आहे. या कामाचा आराखडा बनवित येत असून पंधरा दिवसात टेंडरचे काम पूर्ण करून महिनाभरात कामाला सुरुवात होऊन दोन ते तीन महिन्यात काम पूर्ण होईल. तसेच या ठिकाणी छत्तीस लाख रुपये खर्चातून पंधरा फुटी संगोळी रायण्णांचा पुतळा उभारण्यात येणार असून पुतळा निर्माण कामालाही प्रारंभ करण्यात आला आहे. हा पुतळा राज्यातील सर्वात मोठा पुतळा ठरणार असून निपाणी भागाच्या इतिहासातील ऐतिहासिक क्षण ठरणार आहे. हे काम पुढील वर्षीच्या ऑगस्ट ते डिसेंबरपर्यंत पूर्ण करून बेळगाव हिवाळी अधिवेशनाच्या काळात मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या हस्ते पालकमंत्री सतीश जारकीहोळी व मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात येणार असल्याचं सांगून या कामी पी डब्ल्यू डीचे सेक्रेटरी सत्यनारायण व अधिकाऱ्यांचे मोठे सहकार्य लाभल्याचं सांगितलं.
अ, जे आहे सेंटरला हे स्टॅच्यू होणार आहे, सेंटरला स्टॅच्यू होणार आहे. आता जे कोर्ट कंपाऊंड आहे, कोर्ट कंपाऊंड त्यांची अंतिम सीमा आहे. त्याच्या आधी जे गटरे आहेत ते गटरे निघणार आणि ते कंपाऊंडपर्यंत होणार. त्यांचं जे कॉम्प्लेक्स आहे, त्यांचं जे एन्क्रोचमेंट आहे, त्यांच्या शटरपर्यंत ते एन्क्रोचमेंट निघणार. या कोपऱ्यात, अ, वायव्य कोपऱ्यात नगरपालिकेची जागा आहे, त्यामुळं तिथं काय जास्त प्रश्न येणार नाही. आणि त्याने अ, देऊन कोऑपरेट केलं तर त्यांचं चांगलं आहे आणि जर कोऑपरेट केले नाही आणि ते सर्कल डेव्हलप होईल. त्या दृष्टिकोनातून हे सर्कल मध्यभागी हे सर्कल येणार आहे आणि हे सर्कलच्या सभोवती साठ फूट निपाणीकडून येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्यांना कुठलाही अडथळा येणार नाही एक. आणि त्या बाजूला पाण्याची टाकी आहे, त्या बाजूला जो रोड आहे तो रोड आता लहान आहे आणि या बाजूला आहे तो रोड इकडे शिफ्ट होणार आणि शिफ्ट होऊन पुढं त्या टाकीजवळ असं कनेक्ट होणार, म्हणजे तो रोड मोठा होणार. तो रोड मोठा होऊन तीन कोटी पंचवीस लाख रुपये या घडीला त्याला मंजूर झालेत. आणि आणखीन काही लागले तरी सुद्धा सतीशांना सांगितले ते आपण आणखीन देऊ खासदार फंडातून.
काय लोकवर्गणीतनं गोळा करूया, लोकवर्गणीतनं गोळा करूया.
हा हा लोकवर्गणीत पण गोळा करूया, कमी पडलं तर करूया. सगळ्यांनी सडप अत्यंत श्रद्धापूर्वक सहकार्य करावं. आर्थिक कमी पडलं तर एकमेकांनी स्वखुशीनं आपण कुणावर जबरदस्त जबरदस्ती नाही. आमच्या समाजातले लोक पण सांगितले कमी पडलं तर प्रत्येकजण एक पिल्लं देतील, त्यांच्याकडे जे भांडवल आहे
त्याला म्हणजे दहा हजार झाले.
आ
एक त्याला म्हणजे
ते काय हे नाही, कमी पडत नाही, पण सगळ्यांनी आपण सगळ्यांनी मिळून करणं हे महत्त्वाचं आहे. अगदी याबद्दल प्रवीण दादा त्यावेळा नगराध्यक्ष होते त्यावेळेला आणि त्यांनी सांगितले मनोहर बंडीना आणि मला बोलून की काहीतरी करा, हे सर्कल संभाजी सर्कल करूया. म्हणून आम्ही सांगितलं आमचं काय संभाजी महाराजाला विरोध नाही आणि सामोपचारला त्यावेळेला केल्यामुळं आज आम्हालाही फळ चांगलं मिळालेलं आहे. योग्य ठिकाणी योग्य जागा त्या ठिकाणी आम्हालाही उपलब्ध झालेली आहे.
उत्तरमुखी होणार ना सर?
हा नाही, पूर्वाभिमुख, पूर्व असा टिल्ट होणार थोडासा अँगलवरती, म्हणजे सूर्य उगवल्यानंतर हा कोर्टात चेहरा होणार, सूर्योदयानंतर सूर्यकिरण डायरेक्ट चेहऱ्यावर त्या अँगलमध्ये होणार.
उत्तरमुखी. कोर्टा कोर्टाकडे चेहरा होणार, कोर्टाकडे चेहरा होणार.
चिकोडी जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष रोहन साळवे, निपाणी ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष Rajesh Kadam, R K Dhangar, town planning अध्यक्ष निकू पाटील, माजी नगराध्यक्ष चंद्रकांत जासूद, अशोककुमार असोदे, नगरसेवक संजय सांगावकर, सिद्धू नराटे, श्रीकांत बन्ने, नगरसेवक रवींद्र शिंदे, गोपाळ नाईक, राज पठाण, अब्बास फरास, अल्लाबक्ष बागवान, रियाज बागवान, संदीप सावरेकर, अनवर बागवान, ॲडव्होकेट संजय चव्हाण, रामचंद्र निकम, मुकुंद रावण, शशिकांत चंडचाळे, शरीफ बेपारी, अवधूत गुरव, प्रतीक पाटील, लोकेश घस्ते, जरार खान पठाण, किरण पाटोळे, धनाजी निर्मळे, जीवन घस्ते, अशोक बन्ने, प्रकाश पाटील, प्रकाश पोडचाळे, कल्लाप्पाण्णा डोणे, किसन दावणे, सचिन हेगडे यांच्यासह विविध समाजातील नागरिक उपस्थित होते. महादेव कोल्हापुरे यांनी आभार मानले.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.